वास्तुशास्त्रानुसार चांदीचा मोर घरात ठेवल्यामुळे घरात अनेक चांगल्या गोष्टी घडतात, सुखसमृद्धी घरात येते, आर्थिक समस्या दूर होतात, आणखीनही बरेच फायदे या चांदीच्या मोराचे होतात. ते फायदे कोणकोणते आहेत, चांदीचा मोर घरात कोणत्या दिशेला कुठे ठेवायला हवा, त्याचबरोबर चांदीचा मोर घेणं शक्य नाहीये बॉ, तर त्याला स्वस्त पर्याय काय आहे, या सगळ्या प्रश्नांची उत्तरं तुम्हाला आजच्या व्हिडिओत मिळणार आहे. तेव्हा आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, मोराला पाहिलं तरी प्रसन्न वाटतं की नाही? त्यात तो पावसात आनंदाने पिसारा फुलून नाचताना दिसला तर आनंदी आनंदच. असा हा मनाला मोहून टाकणारा मोर वास्तुशास्त्रात सुद्धा महत्वाचा आहे बरं का. म्हणून तर वास्तुशास्त्र सांगतं की चांदीचा मोर घरात ठेवावा. चांदीचा मोर घरात असेल तर घरात सुखसमृद्धी आल्याशिवाय राहत नाही. फक्त घरातच असं नाही, तुम्ही व्यवसायाच्या ठिकाणी, दुकानात सुद्धा चांदीचा मोर ठेवू शकता, ज्यामुळे तुमचा व्यवसाय चांगला चालतो, तुमचा उद्योगधंदा वाढीस लागतो. वास्तुशास्त्रानुसार जर चांदीचा मोर तुम्ही देवघरात ठेवलात तर माता लक्ष्मी आणि भगवान विष्णूंची सदैव कृपा तुमच्या कुटुंबावर राहते. घरात चांदीचा मोर ठेवल्यामुळे सुखसमृद्धी येऊन मानसिक शांततेचा लाभ होतो. त्याचबरोबर जर तुम्ही पैशाच्या समस्येने त्रस्त असाल, वारंवार पैशाच्या अडचणीने तुम्ही त्रासला गेला असाल तर एक छोटासा चांदीचा मोर घरात ठेवणं गरजेचं. हा चांदीचा मोर तुम्ही तिजोरीमध्ये ठेवू शकता किंवा कपाटात जिथे कुठे तुम्ही पैसे ठेवता तिथे ठेवू शकता. त्यामुळे धनलाभ होतो, तसंच अडकलेले पैसे देखील मिळतात असंही म्हटलं जातं. कधी कधी असं होतं की आपण खूप मेहनत करतो पण त्याला अपेक्षित यश मिळत नाही, नशीब साथ देत नाही. वास्तुशास्त्रानुसार नशीब बळकट करण्यासाठी कोणत्याही पौर्णिमेच्या दिवशी चांदीचा मोर विकत आणून तो तिजोरीमध्ये ठेवावा, कपाटामध्ये ठेवावा. त्यामुळे व्यावसायिक प्रगती तर होतेच, पण त्याचबरोबर घरात देखील पैशाची समस्या कधीही भासत नाही. जर तुमचा व्यवसाय अडचणीत असेल, सतत नुकसान होत असेल तर सकारात्मक ऊर्जा येण्यासाठी चांदीचा मोर तुम्ही तुमच्या ऑफिसच्या डेस्कवर किंवा स्टडी टेबलवर ठेवू शकता, ज्यामुळे तुमच्या व्यवसायाशी संबंधित समस्या दूर होऊन व्यवसायात प्रगती होते. हा चांदीचा मोर फक्त व्यावसायिक अडचणी दूर करतो किंवा आर्थिक अडचणी दूर करतो असं नाही, तर पती पत्नीमध्ये प्रेम सुद्धा वाढवतो बरं का. पती पत्नीमध्ये सतत वाद होत असतील, वादामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढत असेल तर घरात शांतता यावी, सुखसमृद्धी यावी यासाठी घरात चांदीचा मोर ठेवण्याचा सल्ला दिला जातो. त्यामुळे पती पत्नीमध्ये सुद्धा प्रेम वृद्धिंगत होतं. मित्रांनो, वास्तुशास्त्रानुसार प्रत्येक गोष्टीचा संबंध हा ऊर्जेशी असतो. प्रत्येक गोष्ट आपल्याकडे सकारात्मक किंवा नकारात्मक ऊर्जा आकर्षित करत असते. तसंच चांदीचा मोर हा सकारात्मक ऊर्जा आकर्षित करणारी गोष्ट आहे आणि म्हणूनच तुमची जशी ऐपत असेल त्याप्रमाणे तुम्ही छोटा मोठा चांदीचा मोर खरेदी करू शकता आणि तो तुमच्या घरात ठेवू शकता. पण आता तुमच्यापैकी काही जणांचं असं म्हणणं असेल की आम्हाला चांदीचा मोर घेणं नाही परवडणार, चांदीचा भाव काय झालाय, तर तुमच्यासाठी सुद्धा एक सोपा आणि स्वस्त पर्याय आहे.
तो म्हणजे वास्तुशास्त्रानुसार घरात भिंतीवर मोरपीस लावणं सुद्धा खूप लाभदायी आणि शुभदायी ठरतं. मोरपीस तर सहज उपलब्ध होतं. तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही मोरपीस ठेवू शकता, ज्यामुळे धनवृद्धी होते. तुम्ही तुमच्या हॉलमध्ये सुद्धा हे मोरपीस लावू शकता, ज्यामुळे घरात प्रसन्नता येते. मोरपीसच नाही, एखादं मोराचं चित्र, पेंटिंग सुद्धा तुम्ही तुमच्या हॉलमध्ये लावू शकता, ज्यामुळे घरात सकारात्मक ऊर्जा वाढते, घरातले वादविवाद कमी होतात, परस्परांमधलं प्रेम वाढतं. घराच्या मुख्य दरवाजावर मोरपीस लावल्याने नकारात्मक ऊर्जेचा प्रभाव कमी होतो. मोरपिसाचा उपयोग औषध निर्मितीसाठी सुद्धा केला जातो, हे तुम्हाला माहीत नसेल कदाचित. ते सतत डोळ्यासमोर असेल तर मन प्रसन्न राहतं आणि मन प्रसन्न राहिल्याने आरोग्य सुद्धा चांगलं राहतं. एकाग्रता वाढवण्यासाठी सुद्धा मोरपिसाचा वापर केला जातो. मोरपीस पाहून मन नक्कीच शांत होतं. त्यामुळे जर चांदीचा मोर खरेदी करणं तुम्हाला शक्य नसेल तर तुम्ही एक छोटंसं मोरपीस आणून घरात लावू शकता किंवा मोराचं एखादं चित्र किंवा पेंटिंग सुद्धा तुमच्या घरामध्ये लावू शकता. अहो, साधी गोष्ट आहे. परमेश्वराने सुद्धा मोरपिसाला मुकुटामध्ये धारण केलेलं आहे. भगवान श्रीकृष्णांच्या मुकुटात मोरपिसाचं स्थान आहे. ते का आहे? त्या मोरपिसाला तेवढं महत्त्व निश्चितच आहे. म्हणून तर परमेश्वराने सुद्धा त्याला आपल्या मुकुटात धारण केलंय. असं हे मोरपीस आपल्याही घरात सुख समृद्धी, शांतता आणि आनंद घेऊन येतं. म्हणूनच वास्तुशास्त्रात सुद्धा त्याला अतिशय मानाचं स्थान आहे. इतकंच नाही तर ज्योतिषशास्त्रात सुद्धा मोरपिसाशी संबंधित उपाय सांगण्यात आलेले आहेत. त्यातलाच एक उपाय म्हणजे नवरा बायकोमध्ये सतत कुरबुरी किंवा भांडणं होत असतील तर हा उपाय करून बघू शकता. त्यासाठी 8 मोरपिसं पांढऱ्या धाग्यात गुंडाळून ओम नमो सोमाय नमः मंत्र, पुन्हा एकदा ओम नमो सोमाय नमः हा मंत्र म्हणून बेडरूमच्या भिंतीवर टांगून ठेवावं. त्यामुळे दाम्पत्य जीवनात काही कुरबुरी असतील तर त्या दूर होऊन नवरा बायकोमध्ये प्रेम निर्माण होतं, प्रेम वाढतं असं म्हटलं जातं. मग मंडळी, तुम्ही सुद्धा वास्तुशास्त्रात दिलेले हे छोटे छोटे उपाय करून बघू शकता आणि तुमच्या घरामध्ये देखील सुख समृद्धीचं स्वागत करू शकता.